माजी महापौर महेश कोठे यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी कोठे कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली.
माजी महापौर महेश कोठे यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सांत्वनपर कोठे कुटुंबियांची भेट घेतली. खासदार सुप्रिया सुळे यांनी कोठे परिवाराची भेट घेत आपण दुःखात आपल्यासोबत असल्याचं सांगितलं. भाजप आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह महेश कोठे यांचे पुत्र प्रथमेश कोठे यांची सुप्रिया सुळे यांनी विचारपूस केली. खासदार सुप्रिया सुळे यांनी महेश कोठे यांच्या आठवणीला यावेळी उजाळा दिला. सोलापूर विधानसभा निवडणुकीत महेश कोठे यांच्यासाठी सुप्रिया सुळे यांनी सभा घेतली होती. पवार कुटुंबियांचे कोठे कुटुंबियांसोबत दिवसांचंच नाही तर दशकांचे संबंध आहेत. महेश कोठे यांना पवार आणि सुळे कुटुंबांबरोबरच हजारो आणि लाखो प्रेम करणाऱ्यांकडून मी आदरांजली आणि श्रद्धांजली वाहत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
आमचे कौटुंबिक संबंध अनेक वर्षाचे नाही, दशकांचे आहेत आणि आमच्या सगळ्यांच्याच वतीने, म्हणजे पवार कुटुंब, सुळे कुटुंब, पक्ष, म्हणजे आम्ही सगळ्यांच्या खरं कुटुंबाचाच एक भाग आहे आणि तमाम त्यांच्यावर प्रेम करणारे, हजारोने लाखो त्यांच्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते. मला अजूनही विश्वास बसत नाही, तो फोटो बघून असं वाटतंय आता ते माझ्याकडे बघून हसतील. आणि एक अतिशय मनमिळाऊ स्वभाव, कामाला वाघ आणि एक कधी आलं की एक उत्साह त्यांच्यावर असायचा. मला आठवतं आपण एका मंदिरात पण इथे गेलो होतो तेव्हा सकाळी दर्शन आठवतं मार्कंडेच्या, तेव्हा म्हणजे असे एक एक आठवणी, कितीतरी आठवणी अशा त्यांच्या आहेत. मी एवढंच म्हणेन का हा अतिशय अडचणीचा काळ त्यांच्या कुटुंबासाठी, संघटनेसाठी, सगळ्याच आमच्यासाठी आहे. ना आदरांजली आणि मनापासून श्रद्धांजली अर्पण करते. आणि त्यांची ही जी पोकळी आहे ही सोलापूर काय मला नाही वाटत आपल्या कुणाच्याही आयुष्यात नाही, त्यांचं काम पुढे न्यायचं जबाबदारी आज आमच्या सगळ्यांवरच आहे. त्याच्यामुळे अर्थातच त्यांच्यासाठी मग त्यांच्या स्वप्नातलं जे सोलापूर असेल किंवा IT park असेल, त्यांच्या नावाने आपण सगळे मिळून एकत्र काहीतरी करूया इथे. पण मला वाटतं अजून त्या शॉकमधूनच बाहेर नाही पडलं, म्हणजे अजूनही विश्वास बसत नाहीये की ते आपल्यात नाही आहेत.
यावेळी महेश कोठे गेले याचा अजूनही विश्वास बसत नसल्याचं सांगितलं. महेश कोठे यांचं जाण्यासारखं वय नव्हतं, मात्र यामुळं सर्वांचंच मोठं नुकसान झाल्याचं दुःख त्यांनी यावेळी व्यक्त केलं. महेश कोठे यांच्या स्वप्नातील जे सोलापूर असेल ते आपण सर्व एकत्रित मिळून करूया असं त्यांनी सांगितलं.